नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अकलूज येथे सहकार महर्षी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो दाखल झाले आहेत. आज मित्रांनो बकासूर आणि मथुरसुद्धा मित्रांनो गटपास झाले आहेत. मथुर गट क्रमांक तीस तीनमध्ये तास क्रमांक तीनवरून पाळलेला आहे. तसेच बकासूर मित्रांनो आजच्या मैदानात गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचवरून पाळला आहे. तसेच मित्रांनो आज बाबूशेठ माने घरनिकी यांचा gharnikicha raja मित्रांनो या या मैदानात पळाला. जबरदस्त असा गटाला स्पीड लागला आहे. गट क्रमांक तेरामध्ये मित्रांनो राजा पळाला. राजासोबत जो पायरा होता चौकार, त्याने सुद्धा जबरदस्त अशी साथ दिली राजाला आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. आज मित्रांनो सेमीला काटाकीर लढती बघायला मिळतील. तसेच देवाबाई आणि रायफलसुद्धा गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनवरून पाळले आहेत. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सेमीच्या सगळ्या अपडेट आपल्या चॅनलवरती येतील, चॅनल त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. सेमीच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.